मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळत असून ऑनलाईन स्वरूपात आत्तापर्यंत एकोणतीस हजार पाचशे सत्तेचाळीस व ऑफलाईन अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सत्तर महिलांनी सहभाग घेतला आहे. शासनाची ही योजना महत्त्वाकांक्षी असून गाव, तालुका आणि जिल्हा स्तरावर चांगल्या प्रकारे नागरिकांना माहिती देऊन जास्तीत जास्त महिलांची ऑनलाईन नोंदणी करावी, तसेच कोणीही पात्र महिला लाभार्थी या योजनेपासून वंचित राहू नये म्हणून याची काळजी घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी तथा सदस्य सचिव, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जिल्हास्तरीय समिती अमोल येडगे यांनी सर्व संबंधित कार्यान्वित यंत्रणेला दिल्या आहेत. या योजनेबाबतची आढावा बैठक सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. बैठकीकरता मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस, जिल्हा सहआयुक्त नगर प्रशासन नागेंद्र मुतकेकर, उपायुक्त पंडित पाटील, बाल विकास प्रकल्प अधिकारी राहुल निपसे, महिला व बाल विकास अधिकारी सुहास वायंगडे, जिल्हास्तरीय संबंधित विभाग प्रमुख, तर ऑनलाईन स्वरूपात सर्व तहसीलदार, नगर परिषद मुख्याधिकारी, महिला बालविकास अधिकारी, गटविकास अधिकारी, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान प्रमुख तहसील कार्यालयातून व्हिडिओ कॉलद्वारे उपस्थित होते.